तेल मस्त तापलेलं आहे आणि आता चिकनचा बेत केलेला आहे. कापलेला आहे कांदा आणि उकडून घेतलेलं आहे चिकन. ते नंतर दाखवतो तुम्हाला मी. आपण मीडियम फ्लेमवरती तेल ठेवलेलं आहे, कांदा टाकायचा आहे. एक किलो चिकन आहे मिक्स. ही फरशी फरशी साफ आहे, डोंट वरी. तीन तीन छोटे कांदे कापून घेतलेले आहेत आणि एक गावरान चिकन बनवायचा प्रयत्न करूया आपण आणि रविवारचा बेत करूया. आणि हे बघा, हे बघताय ना, वडे वडे चिकन चिकन वड्याचा बेत आहे. हे वडे असे हे करून ठेवलेले, नंतर मग थापून ते तळायचे आहेत. तर आता आपण कांदा टाकलेला आहे. मग आले लसूण पेस्ट होईल.
हम्म हम्म.
हा ओके. आता याच्यामध्ये जाणार आहे आले लसूण पेस्ट. एक मिरची टाकलेली आहे, एक दीड चम्मच टाकायचा. मी मॅरिनेशनला पण ते वापरलेलं आणि जेव्हा चिकन बॉईल केलेलं ना तेव्हा पण वापरलेलं. तेलात भाजून घ्यायचं आहे. तुम्ही नुसती तेलात टाकलात तर ती तडतडते आले लसूण पेस्ट, म्हणून कांद्या कांद्याच्या नंतर टाकायची. मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. थोडा वेळ एक दोन मिनिटं शिजू दे. आता कांदा थोडासा ब्राऊन व्हायला लागलाय, हे बघा. आता काय करायचं आपण, जो चिकन लावलेला आहे कुकरला, हे बघा. आणि आता ते चिकन आपण आपण बॉईल केलेलं आहे कुकरमध्ये, तीन चिट्या काढलेल्या आहेत. हे बघा, स्मेल आला एकदम मस्त. याच्यामध्ये काय टाकलं मित्रांनो, हळद, थोडंसं मीठ, आले लसूण पेस्ट, that's it. आणि तो पाणी ठेवायचं आहे आणि तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत, मजबूत तीन शिट्या. आणि हे जे लावलेलं आहे ना त्यामुळे तुम्हाला आवाज आहे ना एकदम क्लिअर लावलेला आहे. हे माईक आहे आमचा, माईकची सवय करून घेतोय.
ऑथेंटिक माईक.
चला तर बॅक टू रेसिपी. आता कांदा असा झालेला आहे.
आमचा लिओ बघा कुठे झोपलाय. यू.
लिओ वाट बघतोय. आणि किती आणि किती हे बघ,
लिओ मामाची वाट बघतोय.
आता कांदा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये चिकन टाकायचं नाही, तर याच्या आधी आपण मसाला टाकून घ्यायचा तेलामध्ये, जेणेकरून त्याला कलर येईल.
लिओ.
One two and three.
तीन चम्मच मसाला गेलेला आहे, कारण का गोडा मसाला पण येणार आहे आपला. थोडीशी हा बोला, कारण का थोडी हळद मी त्याच्यामध्ये टाकलेली उकडताना. हे चिकन तुम्ही घरी करून बघा, खूप मस्त वाटेल. कांदा जास्त हे पण नाही करायचंय, करप करपून नाही द्यायचंय कांदा. आता आपण चिकन पोर करूया.
आपण बाहेर गेलो.
हे आपण आता चिकन टाकूया, फक्त चिकन टाकायचं, पाणी नाही टाकायचं.
आधी शिजवून द्यायचं ना मसाला.
तेलामध्ये भाजून घ्यायचं चिकन. ऑलरेडी शिजलेलं चिकन, हे बनायला वेळ नाही लागत.
ये देखो इधर लाड प्यार हो रहा है.
चिकन करते चिकन.
चिकनचा मेंबर आलेला आहे चिकन खायला.
चिकन
आता हे चिकन थोडंसं तेलामध्ये हाय फ्लेम वरती, हे बघा आता कसं तरी सुटले बघा. दाखव क्लोजअप मध्ये त्यांना, प्रेक्षकांना दाखव कशी तरी सुटते याला. हे बघा, हे रस आहे याचं. जे आपण कुकरमध्ये लावतो ना चिकन, ते खूप टेंडर होतं एकदम आणि ते लवकर पण होतं. आणि जर कोणी तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले आणि लवकर तुम्हाला बेत करायचं असेल तर हे असं करा चिकन, म्हणजे उकडत बसायची गरज नाहीये. आणि ते रेषे रेषे निघतात. जर आपण पाण्यामध्ये उकडवलं ना तसे रेषे निघतात आणि दातात अडकतात चिकन. हे चिकन तुम्हाला मेल्ट होणार. तुम्हाला दाखवतो त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ती दाखवतो तुम्हाला.
मीठ पातळ ना.
तेलामध्ये भाजलं की थोडंसं तेल ते सोक करतं, तेल आणि ते पाणी जे आहे ना. आणि हा जो स्टॉक घेतलाय तो आपण नंतर थोड्या वेळाने त्यामध्ये ऍड करायचा आहे. आता पहिला आपण गोडा मसाला टाकायचा त्यामध्ये. आता आपण गोडा मसाला टाकून घेऊया. दाढी केलेली नाही, बेअर विथ मी.
बाबू हा एकदा ह्याच्यात टाकून देतो. हा.
गोडा मसाला बायको शोधते तो का. आपल्याला का-, कापलेली कोथिंबीर पण लागेल सायली.
हम्म.
हा स्पेशल मसाला आहे, सगळ्या मराठी माणसांच्या घरी हा मसाला सापडेल तुम्हाला.
पोटात गार पडशील खाली, पडशील ए, पडशील खाली.
चला मसाला थोडासा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे बघा कशी कसं झालंय बघा, बघा दाखव जरा जवळून. मसाला कसा तेलामध्ये मिक्स होतो बघा. तर आता आपण घेतलेलं चिकन मसाला आणि कोरिएंडर पावडर, धना पावडर, हे आपण टाकूया. एक पूर्ण अर्धा पॅकेट घेतलेलं आहे चिकन मसाल्याचं आणि धना पावडरचं. वरून ओव्हर करूया. हे टाकल्यानंतर हे स्टॉक टाकायचा चिकनचा आणि एकदा फक्त स्टिअर करून घ्यायचं. झालं. मीठ मीठ आपण नंतर टाकूया, कारण का उकडताना मी जेव्हा बॉईल करताना चिकनमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आणि गोडा मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ होतं, तर आपण मीठ वरतून टाकूया जर लागलंच तर. पण मला असं वाटत नाही मिठाची गरज पडेल. Let's see. Boil होऊन द्यायचं. एक कडा आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि we are good to go. आता चिकन तर बघितलं कसं झालंय, फक्त फायनल कोरिएंडर, कोथिंबीर आपण जास्त टाकत नाही कोथिंबीर चिकनमध्ये, ते कडू कडवटपणा येतो. आणि बघा कसं झालंय चिकन, कमेंट करून सांगा मला की तुम्हाला कसं खायला आवडेल. आणि असंच काही तुमच्या काही नवीन पद्धती असतील तर आम्हाला शेअर करा, कमेंट करून सांगा. किंवा हे कसं झालं असेल तुम्हाला अंदाज येतोय, किंवा तुम्हाला खायचं पण असेल तर कमेंट करून सांगा. माझ्या घरी मी तुम्हाला बोलवेन चिकन खायला माझ्या हातचं. आता चिकन झालेलं आहे, आता वडे माझी बायको करेल आणि वडे मटण कसं झालंय ते तुम्हाला डिश दाखवू मी कसे झाले. आणि वडे बघा कसे तळून होतात, एवढे वडे तळायचे आहेत, बायको म्हणजे तळते वडे. आणि असे वडे एकदम व्हाईट व्हाईट वडे.
तर या जेवायला रविवारच्या दुपारी तो बेत झालेला आहे.
मी बोलले आता मी अश्विनी बोलते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चिकन रेडी आहे आपलं, दिसतंय तिकडे पण झालेलं आहे चिकन आणि वडे. तर असंच काही बेत अजून तुम्हाला बघायचं असेल किंवा दुसरं काही टाईपचं चिकन बघायचं असेल किंवा दुसऱ्या टाईपचं काही रेसिपी बघायची असेल तर कमेंट करा. आणि मित्रांनो शेअर करा सगळं चॅनल, आणि जे कंटेंट आवडत असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत नाहीत तुम्ही. तर भेटूया पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.